आयकर अधिकारी असल्याचं सांगून कवठे महांकाळ येथील डॉक्टरांना लुबाडणाऱ्यांना सांगली पोलिसांनी केले गजाआड. आयकर अधिकारी असल्याचं सांगून कवठे महांकाळ येथील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांना लुबाडणाऱ्या तिघांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांनी अखेर जेरबंद केले असून त्यांच्याकडून 1 कोटी 20 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले असलेल्या कवठे महांकाळ येथील घटनेचा अखेर सांगली पोलिसांनी पर्दाफाश केलाय. जत उमदी कवठे महांकाळचे पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले या प्रकरणी पूर्ण गांभीर्यानं लक्ष घालून होते. तसंच कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनीही या तपासकामी रात्रंदिवस तपास करून महत्वाची भूमिका बजावली आहे. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे दबंग पोलीस कर्मचारी संदीप नलावडे यांच्या विशेष खबऱ्याच्या आधारे ही मोठी कारवाई सांगली पोलिसांनी केली आहे. यामधील आरोपी दीक्षा भोसले, राहणार काकडे पार्क बिल्डिंग, पिंपरी चिंचवड, पुणे; पार्थ मोहिते, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर; साई मोहिते, प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. तर यामध्ये महेश शिंदे, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई, आरोपी फरारी. शकील पटेल, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, फरार. आदित्य मोरे, टाकळी, जिल्हा कोल्हापूर नावे आहेत. सदरची कारवाई सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळ, संदीप नलवडे, दरिबा बंडकर, सागर टिंगरे, अमीरशाह फकीर, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, अमर नरळे, अमरसिंद खोत, सोमनाथ गोंडे, इम्रान मुल्ला, अमोल एदळे, केरबा चव्हाण, विक्रम चव्हाण, नागेश मासाळ, सिद्धेश्वर कुंभार, अभिजित कासार, शीतल जाधव, स्वप्नील पाटील, अभिजित पाटील, अजय पाटील, अजय बेंद्रे, शांता कोळी यांनी ही धडेकेबाज कारवाई केली असून सांगली पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आवाहन असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल 112 याला तात्काळ संपर्क साधा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.